तुमची मुलं पोळी भाजी खाण्याचा कंटाळा करतात का? किंवा शाळेत दिलेला पोळी भाजीचा डब्बा पूर्ण न संपवता निम्मा घरीच आणतात? असं असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. एकदा का हा पदार्थ तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्यामध्ये दिलात ना, तर मुलं पूर्ण डबा फस्त करतील आणि रोज रोज याच पदार्थाचा हट्ट करतील. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. आपल्या रोजच्याच पौष्टिक पोळी भाजीला मुलांच्या आवडीचा ट्विस्ट देऊया. आपण आज लहान मुलांच्या टिफिनसाठी जो एक पौष्टिक पदार्थ बनवणार आहोत ना, त्यासाठी आपल्याला काही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या लागणार आहेत. त्या अशा: पाव वाटी फ्रोझन मटार, अर्धी वाटी बारीक चिरलेला कोबी, पाव वाटी बारीक चिरलेलं गाजर, पाव वाटी बारीक चिरलेली ढोबळी मिरची, पाव वाटी बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो आणि अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा. ही झाली स्टफिंगची तयारी. आता आपल्याला आवरणाची तयारी करायची आहे. त्यासाठी हे पहा, एका बोलमध्ये आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि 1 चमचा तेल घालायचं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला हळूहळू पाणी घालायचं आहे आणि यापासून आपल्याला कणिक मळायची आहे. परंतु कणिक आपल्याला खूप घट्टसुद्धा मळायची नाही आणि खूप सैलसुद्धा मळायची नाही आहे. आपण रोज पोळ्या करतो ना, अगदी त्या पद्धतीची. आपण आज ज्या भाज्या वापरतोय ना, अगदी त्याच भाज्या वापरायला हव्यात असं काही नाही. तुमच्याकडे या व्यतिरिक्त ज्या भाज्या असतील त्या तुम्ही वापरू शकता. हे पहा, आपली कणिक मळून झालेली आहे. आता तिच्यावर अर्धा चमचा तेल घालायचं आणि कणकेला सर्व बाजूंनी लावून घ्यायचं आहे आणि ही कणिक आपल्याला कमीत कमी 15 मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून द्यायची आहे. जोपर्यंत कणिक मुरते आहे तोपर्यंत आपण स्टफिंग तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, एक कढई आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. याच तेलामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून बटर म्हणजेच लोणी घालायचं आहे. केव्हाही बटर घालण्या अगोदर तेल घालायचं म्हणजे आपलं लोणी करपत नाही. हे पहा, आपलं बटर वितळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. अगदी 2-3 मिनिटांमध्येच आपल्या कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये गाजर घालायचं आहे आणि गाजर देखील आपल्याला 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे. गाजर शिजायला थोडासा वेळ लागतो म्हणून आपण गाजर अगोदर परतून घेतोय. 2 मिनिटं गाजर परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मटार घालायचा आहे आणि हा मटार देखील आपल्याला 2 मिनिटं या गाजराबरोबर व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आपण फ्रोझन मटारचा वापर केला आहे. फ्रोझन मटार अर्धवट शिजलेलाच असतो. जर तुम्ही सीजनल म्हणजे शेंगांचा ताजा मटार वापरणार असाल ना, तर तो 5 मिनिटं उकळीच्या पाण्यातून काढायचा, म्हणजे त्याचा कच्चा उग्र दर्प तर उडून जातोच, शिवाय तो अर्धवट शिजतो देखील. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि यामध्ये आपल्याला ढोबळी मिरची आणि कोबी घालायचं आहे आणि हे जिन्नस आपल्याला यामध्ये फक्त अगदी अर्धा मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, कारण आपण हे जास्त वेळ परतले किंवा मंद आचेवर परतले ना तर हे लूज पडतील, त्याला पाणी सुटेल आणि आपलं मिश्रण स्टफिंग सगळं पातळ होईल. दोन्ही जिन्नस मिक्स झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो देखील फक्त मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो मिक्स झाल्यानंतर यामध्ये हे पहा, आपल्याला हे 2 उकडलेले बटाटे अशा पद्धतीनं हातानंच कुस्करून घालायचे आहेत.
बटाट्यामुळे आपल्या या भाज्यांना बाइंडिंग तर येईलच, शिवाय बटाट्याच्या सेवनानं पोट दीर्घकाळ भरल्यासारखं राहतं आणि बटाट्यामुळे वजनही वाढतं. त्यामुळे लहान मुलांच्यासाठी बटाटा खूप पौष्टिक आहे. आता गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि मध्यम आचेवर हा बटाटा आपल्याला सगळ्या भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. बटाट्यापेक्षा रताळं जास्त पौष्टिक असतं आणि ते थोडंसं गोडसर देखील असतं. त्यामुळे लहान मुलांना जर आवडत असेल तर या ठिकाणी तुम्ही बटाट्याऐवजी रताळ्याचा देखील वापर करू शकता. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा आमचूर पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि हे पहा 1 चमचा आपल्याला इथे आलं, लसूण आणि मिरची यांची पेस्ट घालायची आहे. आमचूर पावडरचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी 1 चमचा साखरही घालायची आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मध्यम आचेवर 1 मिनिट परतून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. आमचूर पावडरऐवजी तुम्ही लिंबाच्या रसाचा देखील वापर करू शकता किंवा गरम मसाला पावडरऐवजी पावभाजी मसाला, पनीर मसाला, तुमच्या आवडीचा कोणताही मसाला वापरू शकता. आता चवीप्रमाणे मीठ घालायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मीठ व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कोथिंबीरीबरोबरच यामध्ये तुम्ही बारीक चिरलेली 5-6 पुदिन्याची पानं देखील घालू शकता. यामुळे चव तर आणखीन वाढेलच, शिवाय हे स्टफिंग पाचकही होईल. आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, म्हणजेच आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि या स्टफिंगवर झाकण ठेवून आपल्याला हे स्टफिंग बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे पहा, तोपर्यंत आवरण्यासाठी मळून ठेवलेली कणिक मस्तपैकी मुरली आहे. आता आपल्याला ती अर्धा मिनिट मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर या कणकेचा आपल्याला मोठ्या लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे, तो गोलगरगरीत करायचा आहे आणि हा गोळा आपल्याला कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे. हा गोळा पोळपाटावर ठेवायचा आहे, बोटांच्या साहाय्यानं थोडासा पसरवून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला मध्यम आकाराची गोलगरगरीत पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी म्हणजे फुलक्याचा आकार असतो ना, अगदी त्या फुलक्या एवढा आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. आणि सगळ्या पोळ्या एकसारख्या येण्यासाठी हे पहा, एखाद्या डब्याच्या अथवा बरणीच्या झाकण्यानं ही पोळी आपल्याला अशा पद्धतीनं कट करून घ्यायची आहे, कड्या बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. आणि पोळी आपल्याला खूप पातळसुद्धा लाटायची नाही आणि खूप जाडसुद्धा लाटायची नाही, आपण रेग्युलर पोळ्या करतो ना अगदी तसंच. हे पहा, एकदम मी अशा प्रकारे 9 पोळ्या म्हणजे 9 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि या पुऱ्या आपण पोळीप्रमाणे तव्यावर शेकून देखील घेतलेल्या आहेत. फक्त या पुऱ्या शेकताना आपल्याला पोळीप्रमाणे पूर्ण शेकायच्या नाही आहेत, अर्धवटच शेकायच्या आहेत. आता यातील एक पुरी आपल्याला पोळपाटावर ठेवायची आहे आणि या पुरीला वरच्या बाजूने आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे, तो व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. सॉस व्यवस्थित पसरवून झाला की हे पहा, पुरीच्या अर्ध्या भागावर आपल्याला 1 चमचा मोझरेला चीज पसरवून घ्यायचा आहे. त्यावर आपण तयार केलेलं मिश्र भाज्यांचं 2 चमचे स्टफिंग ठेवायचं आहे, ते सुद्धा व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि या स्टफिंगवर आपल्याला चिमूटभर ओरेगानो किंवा मिक्स हर्ब्स घालायचे आहेत.
यामुळे खूप वेगळी आणि छान चव येते, ही मुलांना खूप आवडते. आणि हे दोन्ही जिन्नस सुपरमार्केटमध्ये 10 रुपयांच्या सॅशेमध्ये अगदी सहज उपलब्ध असतात. स्टफिंग भरून झाल्यानंतर आता ही पुरी आपल्याला हे पहा, आपण करंजी कशी मधून फोल्ड करतो त्या पद्धतीनं फोल्ड करायची, परंतु करंजी आपण बंद करतो तसं आपल्याला इथे बंद करायचं नाही आहे. पुरी फक्त फोल्ड करून घ्यायची आणि वरच्या बाजूनं अगदी हलक्या हातानं थोडीशी प्रेस करायची आणि कडांचं स्टफिंग देखील बोटांच्या साहाय्यानं अगदी हलक्या हातानं थोडंसं आतमध्ये दाबून घ्यायचं आहे. हे पाच स्टफिंग असं पूर्णपणे दिसायला हवं, फक्त ते बाहेर येता कामा नये म्हणून आपण थोडंसं प्रेस करून घेतोय. सगळ्या पुऱ्या आपल्याला अशा पद्धतीनंच भाजीनं भरून घ्यायच्यात, म्हणजे स्टफ करून घ्यायच्यात. सगळ्या पुऱ्या स्टफ करून झाल्यानंतर गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. तवा गरम झाला की त्यावर आपल्याला तेल पसरवून घ्यायचं आहे आणि तेल पसरवून झालं की हे पहा अशा पद्धतीनं थोडंसं बटर पसरवून घ्यायचं आहे. बटरमुळे खूप छान चव येते. यानंतर आपण स्टफ केलेल्या पुऱ्या यावर ठेवायच्यात. फक्त 2 मिनिट ह्या पुऱ्या आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायच्यात, शेकून घ्यायच्यात. या भाज्या भरून स्टफ केलेल्या पुऱ्या आहेत ना, यांना टाकोज असं म्हणतात, जे की मूळचं मेक्सिकोचं आहे, परंतु यामध्ये ते वेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरतात. आपण आपल्याप्रमाणे भाज्या वापरतोय आणि आपण मैद्याऐवजी पौष्टिक म्हणून गव्हाच्या पिठाचा वापर करतोय. 1 मिनिट झाल्यानंतर मधला पीस आपल्याला बाजूला घ्यायचा आहे, कडेला घ्यायचा आहे आणि कडेचा पीस आपल्याला मध्यभागी घ्यायचा आहे. असं आपल्याला प्रत्येक पीसच्या बाबतीत करायचं आहे, कारण मध्यभागी तवा जास्त गरम असतो. असं नाही केलं तर काय होईल, मधला पीस जास्त शेकला जाईल, करपला जाईल आणि बाजूचे पीस कच्चे राहतील, म्हणून आपल्याला असं करायचं आहे. हे पाच 2 मिनिटांनंतर आता हा प्रत्येक पीस आपल्याला उलट करायचा आहे आणि पुन्हा दुसरी बाजू आपल्याला 2 मिनिटं अशा पद्धतीनं शेकून घ्यायची आहे. एवढं लक्षात ठेवा की या दोन्ही बाजू आपल्याला कुरकुरीत खुसखुशीत शेकून घ्यायच्या आहेत. हे पहा आपली पहिली बॅच शेकून झालेली आहे, दुसरी बॅचसुद्धा आपल्याला अशा पद्धतीनं शेकून घ्यायची आहे. आणि हे टाको शेकताना हे पहा दोन्ही बाजूनं आपल्याला अशा पद्धतीनं ब्रशच्या साहाय्यानं किंवा चमच्याच्या साहाय्यानं बटर किंवा साजूक तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे टाकोज आणखीन लज्जतदार तर होतीलच, शिवाय पौष्टिकही. हे पहा आपले सगळे टाकोज शेकून झालेले आहेत. आता आपण ते एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. आपण स्टफिंगमध्ये स्वादिष्ट आणि सुवासिक मसाल्यांचा वापर केला आहे, शिवाय आपण पुरीला टोमॅटो सॉस देखील लावून घेतलेला आहे. त्यामुळे हे टाकोज अगदी तसेच खायलासुद्धा खूप छान लागतात. परंतु जर मुलांना आवडत असेल तर tomato sauce, tomato ketchup, mayonnaise किंवा त्यांच्या एखाद्या आवडत्या चटणीबरोबर तुम्ही हे डब्यात भरू शकता. विश्वास ठेवा, जर आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे तुम्ही अशा प्रकारे टाकोस तयार केले आणि ते डब्यामध्ये भरून मुलांना दिलेत ना, तर डबा हमखास रिकामा परत येणार, सगळा फस्त होणार. आहे की नाही मुलांचा डबा स्वादिष्ट आणि पौष्टिकही? तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गव्हाचं पीठ आणि मिक्स भाज्यांपासून पौष्टिक टाकोज घरीच तयार करून पहा व मुलांच्या डब्याला द्या. मुलं डबा परत घरी आणतायत की फस्त करतायत ते मला सांगा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.